नमस्कार. बघा, ह्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच T A I T दोन हजार पंचवीससाठी जे लागणारे व्हिडिओ आहेत ते पाहत आहोत आणि येथे आपण इष्टिका चितीचे पृष्ठफळ काढायचं शिकायचं आहे. बघा, इष्टिका चिती म्हणजे घनाकृती ठोकळा देखील असू शकतो किंवा एखादा बॉक्स असू शकतो किंवा एखादा डबा असू शकतो. तर मित्रो, इथं प्रश्न काय देण्यात आलेला आहे बघा, एका इष्टिका चिती ठोकळ्याची मापे दहा सेमी, चार सेमी आणि तीन सेमी आहेत. जर त्या सर्व बाजूवर कागद लावायचा असेल तर किती चौरस सेंटीमीटर कागद लागेल असं विचारलेलं आहे. म्हणजेच इष्टिका चिती तुम्हाला माहीत आहे कशी असते, तर विटेच्या आकाराची किंवा एखाद्या बॉक्सच्या आकाराची आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि मग याला काय करू शकतो आपण, कागद जर लावायचा आहे किंवा, अ, काय, अ, कलर द्यायचा आहे किंवा आणि असं बऱ्याच पद्धतीनं असतं बघा, वेगवेगळे प्रश्न आपल्याला येऊ शकतात आणि त्या पद्धतीने जर याला करायचं असेल तर काय सूत्र नेमकं वापरायचं किंवा याचं उत्तर कसं काढायचं, पृष्ठफळ कसं काढायचं हे ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकूया. बघा काय म्हटलेलं आहे इथं, दहा सेंटीमीटर काय आहे त्याची लांबी असे आहे, रुंदी चार सेंटीमीटर आहे आणि उंची तीन सेंटीमीटर आहे. तर यासाठी सूत्र बघा कसं आहे, इष्टिका चितीचे पृष्ठफळ, इष्टिका चितीचे पृष्ठफळ बरोबर दोन कंसामध्ये लांबी, आता लांबी म्हणजे एल म्हणतो मी, ब्रीड्थ म्हणजेच रुंदी अधिक पुन्हा ब्रीड्थ घ्यायचं गुणिले हाईट, हाईट म्हणजे उंची अधिक पुन्हा काय करणार आपण, अनेकदा हाईट घ्यायचं आणि गुणिले लांबी. बघा प्रत्येकी दोन दोन वेळा ह्या कंसामध्ये यायला पाहिजे आणि या सगळ्यांचा दोन सोबत काय करायचा आहे, गुणाकार करायचा आहे. म्हणजेच बघा आता इथं आपल्याला काय सूत्र, अ, तयार झालं, दोन कंसामध्ये लांबी गुणिले रुंदी अधिक रुंदी गुणिले उंची अधिक उंची गुणिले लांबी असं सूत्र तयार झालेलं आहे. तर आपली लांबी किती आहे, लांबी आपली आहे दहा सेंटीमीटर, दहा सेंटीमीटर आहे. रुंदी किती आहे, रुंदी आपली आहे चार सेंटीमीटर आणि उंची आहे आपली तीन सेंटीमीटर. किती, तीन सेंटीमीटर. आता सूत्रामध्ये आपण टाकून घेऊया, दोन गुणिले दहा गुणिले रुंदी आहे चार अधिक काय येणार आता, बी रुंदी पुन्हा घ्यायचं, गुणिले उंची घेणार आपण तीन अधिक उंची तीन गुणिले लांबी किती असणार आहे दहा. आणि या सगळ्यांचा काय करायचं आहे आपल्याला गुणाकार करायचा आहे. आता बघा पुढच्या पायरीला मग दहा गुणिले चार किती आलं चाळीस आलं, अधिक चार त्रिकम बारा आलं, अधिक तीन दहा तीस आलं, बरोबर. आता यासोबत काय करायचं आहे आपल्याला सगळ्यांचं बेरीज करायचं आहे. किती बेरीज येते बघा, हे बावन्न आणि बावन्न म्हणजे सत्तर आणि ऐंशी ब्याऐंशी म्हणजे किती आलं दोन कंसामध्ये ब्याऐंशी. आता या दोन काय करायला लागतं आपल्याला गुणावं लागतं ब्याऐंशीला, म्हणजेच किती येणार आहे बे दोन्ही चार येणार आणि आठ दोन्ही सोळा, म्हणजेच काय असणार आहे आपलं सोळा चौरस सेमी असणार आहे, चौरस सेमी असणार आहे, एकशे चौसष्ट चौरस सेमी असणार आहे. आणि ऑप्शन ए काय असणार आहे आपलं बरोबर उत्तर असणार आहे, ऑप्शन ए आपलं बरोबर उत्तर असणार आहे. इथपर्यंत तुम्हाला समजले असं मी गृहीत धरतो आणि पुढच्या प्रश्नाकडे वळतो. मित्रो, मी इथं टोटल तुमच्यासाठी पाच प्रश्न घेऊन आलेलो आहे आणि असा जर तुम्ही प्रॅक्टिस करत राहिलात तर तुम्हाला सर्व टॉपिक काय होणार आहेत सोपे जाणार आहेत. बघा पुढं काय म्हटलेलं आहे या प्रश्नामध्ये, प्रश्न दुसऱ्यामध्ये एका खोक्याची लांबी बारा सेंटीमीटर, रुंदी सात सेंटीमीटर आणि उंची पाच सेंटीमीटर आहे, तर पूर्णपणे कागद लावण्यासाठी किती चौरस सेंटीमीटर कागद लागेल असं म्हटलेलं आहे. आता बघा इथं काय करायचं आहे, आपलं सूत्र तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे, इष्टिका चितीचे पृष्ठफळ पृष्ठफळ बरोबर काय असणार आहे दोन कंसामध्ये लांबी गुणिले रुंदी अधिक रुंदी गुणिले उंची अधिक उंची गुणिले लांबी असं सूत्र आहे. आता लांबी आपल्याला माहीत आहे किती आहे बारा सेंटीमीटर, रुंदी आहे सात सेंटीमीटर अधिक रुंदी आहे सात सेंटीमीटर गुणिले उंची आहे पाच सेंटीमीटर अधिक उंची आहे पाच सेंटीमीटर अधिक लांबी आहे बारा सेंटीमीटर. आता बघा बारा सत्ते बार संग बहात्तर, बारा साती चौऱ्याऐंशी अधिक साता पाचा पस्तीस अधिक प बारा पंचे साठ, त्यानंतर दोन कंसामध्ये काय झालेलं आहे आता पाच आणि चार नऊ आलं, इथं किती सात नऊ आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा, एकशे एकोणऐंशी आलं. आता ह्या एकशे ऐंशी एकशे एकोणऐंशीचा दोन सोबत गुणाकार करायचा, नऊ दोन्ही अठरा, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा, बे एक बे आणि तीन, तीनशे अठ्ठावन्न चौरस सेंटीमीटर आपलं काय असणार आहे उत्तर असणार आहे तीनशे अठ्ठावन्न चौरस सेंटीमीटर. ऑप्शनमध्ये कुठं आहे का तीनशे अठ्ठावन्न चौरस सेंटीमीटर उत्तर ऑप्शनमध्ये नाही. पुन्हा एकदा मी जरा थोडंसं गणित करून बघतो. नऊ दोन्ही अठरा, हातच्याला एक, सात दोन चौदा आणि एक पंधरा, हातच्याला एक, बे एक बे आणि एक तीन, बरोबर आहे तीनशे अठ्ठावन्न. ऑप्शन इथं बहुतेक चुकलेलं आहेत असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. काय माझी इथली वरची पायरी चुकली हे तुम्ही मला सांगू शकता. बघा की बारा साती चौऱ्याऐंशी, साता पाचा पस्तीस आणि बारा पंचे साठ, ही तर पायरी बरोबर आहे. बेरीज बघूया आपण. पाच आणि चार नऊ, आठ आणि सहा आणि तीन नऊ आणि आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा, ही पण पायरी बरोबर आहे आणि ही पण पायरी बरोबर आहे. म्हणजे इथं ऑप्शन काय झालेलं आहे, चुकलेलं आहे असं मला वाटतं. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बघा काय म्हटलेलं आहे इथं प्रश्न, एका बॉक्सची मापे आठ सेंटीमीटर, सहा सेंटीमीटर, दोन सेंटीमीटर आहेत. त्याच्या सर्व बाजूंना झाकण्यासाठी किती पृष्ठफळ लागेल? पृष्ठफळ काढावं लागणार आहे. आणि इष्टिका चितीच्या पृष्ठफळाचं सूत्र आता तुम्हाला पाठच झालंय. काय आहे? इष्टिका चितीचे पृष्ठफळ बरोबर दोन कंसामध्ये लांबी गुणिले रुंदी अधिक रुंदी गुणिले उंची अधिक उंची गुणिले लांबी कंस पूर्ण. दोन कंसामध्ये आठ गुणिले सहा अधिक सहा गुणिले दोन अधिक दोन गुणिले आठ. आता इथं काय करायचं आहे, कंसामधला पहिला गुणाकार करून घ्यायचा आहे. आठ सक्क आठ संग अठ्ठेचाळीस, बरोबर काय, अधिक साई दोन्ही बारा अधिक आठ दोन्ही सोळा. आता ह्यांचं बे परत काय करणार आपण, बेरीज करणार. किती येतं, सात दोन आठ, आठ आणि आठ सोळा आणि तीन, चार आणि तीन सात. आता याचं काय करायचे, दुप्पट करायची. साई दोन्ही बारा, सात दोन चौदा आणि एक पंधरा, एकशे बावन्न सेंटीमीटरचा स्क्वेअर येतं. आणि आपला ऑप्शन काय असणार आहे, सी हे उत्तर बरोबर असणार आहे. ऑप्शन सी हे काय असणार आहे, उत्तर बरोबर असणार आहे. इथं बघा सूत्र लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्न चौथ्याकडे मी वळतो. मित्र हो, T A I T दोन हजार पंचवीससाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ पहा. मी खास फक्त T A I T दोन हजार पंचवीसला ग्राह्य धरून हे व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि तुम्ही जर हे सर्व व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला ग्रास्पिंग म्हणजे चांगलं होणार आहे, तुमची समज चांगली येणार आहे आणि पेपरमध्ये तुम्हाला खूप उपयोगाला येणार आहेत. आता बघा प्रश्न काय म्हटलंय, एका डब्याची लांबी नऊ सेंटीमीटर आहे, रुंदी पाच सेंटीमीटर आहे आणि उंची चार सेंटीमीटर आहे. डब्याच्या सर्व बाजूंना झाकण्यासाठी किती कागद लागेल? आता कागद काढायचं आहे. बघा, अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्याला इष्टिका चितीच्या घनफळाबद्दल प पृष्ठफळाबद्दल विचारले जाऊ शकतंय. आता बघा, इथं मग सूत्र आता तुम्हाला माहीत आहे. काय सूत्र तयार झालं? एस एल म्हणजेच इष्टिका चितीचे पृष्ठफळ बरोबर दोन गुणिले एल गुणिले बी अधिक बी गुणिले एच अधिक एच गुणिले एल. आता इथं मग दोन एल किती आहे? नऊ गुणिले पाच अधिक पाच गुणिले चार अधिक चार गुणिले नऊ. हे आपलं काय झालं? दुसरी पायरी झाली. आता नवा दोन कंसामध्ये नवा पाचा पंचेचाळीस अधिक पाच चौक वीस अधिक पाच न चार नव्वे छत्तीस, चार नव्वे छत्तीस. इथं आपलं काय झालं? तिसरी पायरी झाली. आता चौथ्या पायरीवर बघा काय तयार झालं इथं. सहा आणि पाचची बेरीज अकरा आली, तीन आणि चार, चार आणि चार आठ आणि नऊ दहा, एकशे एक उत्तर आलं. आणि याची दुप्पट किती होते? दोनशे दोन होते. आणि ऑप्शन क्रमांक काय असणार आहे? सेंटीमीटरचा वर्ग, ऑप्शन क्रमांक ए हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. मित्र हो, तुम्हाला हे माझे व्हिडिओ जर पटत असतील, आपल्या T A I T दोन हजार पंचवीसला जर तुम्हाला खूप उपयोगाला येत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता काय म्हटलेलं आहे, एका इष्टकाच्या ठोकळ्याचे किंवा इष्टिका चिती ठोकळ्याची मापे अकरा सेंटीमीटर, किती? अकरा सेंटीमीटर, सहा सेंटीमीटर आणि तीन सेंटीमीटर आहेत. त्यांच्या सर्व बाजूंना कागद लावण्यासाठी एकूण किती पृष्ठफळ लागेल, एकूण किती पृष्ठफळ लागेल असं विचारलेलं आहे. तर मित्रो बघा आता आपण काय करायचं आहे, सर्वात प्रथम एस एल म्हणजेच इष्टिका चितीचे पृष्ठफळ बरोबर दोन गुणिले कंसात एल गुणिले बी अधिक बी गुणिले एच अधिक एच गुणिले एल, हे सूत्र लिहून घेतलं. दोन एल म्हणजे अकरा गुणिले सहा अधिक सहा गुणिले तीन अधिक किती तीन गुणिले अकरा झालं. परत पुढची सहासष्ट, अकरा सक्क सहासष्ट, साईन त्रिक अठरा अधिक अकरा त्रिक तेहतीस, त्यानंतर काय सहासष्ट आणि तेहतीस नव्याण्णव, नव्याण्णव आणि एक शंभर म्हणजेच किती आलं एकशे सतरा आलेलं आहे. कारण अठरा आपण अठरातलं एक काय केलं तिकडं घेतलेलं आहे आणि वरचे सतरा. आता काय होणार पुढची पायरी, याची दुप्पट सात दोन्ही चौदा, बे एक बे आणि एक तीन आणि एकीशी एक, म्हणजेच आपलं किती उत्तर असणार आहे दोनशे चौतीस उत्तर असणार आहे. बघा की बे के बे इथं तयार झालेलं आहे म्हणून दोनशे चौतीस सेंटीमीटरचा वर्ग असणार आहे. मित्रो इथं आपले पाचही प्रश्न झालेले आहेत. अशाच पद्धतीचे मी इतर बरेच व्हिडिओ अपलोड केलेलो आहे आणि त्यामध्ये पाच पाच प्रश्न एकाच टाईपचे सरावासाठी मी तुम्हाला देतो. तुम्ही पण कागद पेन घेऊन बसत जावा आणि सराव करत जावा आणि काय करा मा मी काढलेली उत्तरं बरोबर आहेत का हे चेक करून मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजेत हे देखील मला कमेंट करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.